महत्वाची गोष्ट आहे का, ते हिंद केसरी ना एकच ठेवा आणि महाराष्ट्र केसरी बी एकच ठेवा. उगाच कोणी उठतंय हिंद केसरी, उद्या आदित्य काकडे म्हणतात की मला लिंबूतला हिंद केसरी किताब पाहिजे, मग त्यांना द्यायचा का? अजिबात कुणाला द्यायचा नाही. ते असे पद आहेत की ही दोन आहेत ना, एक महाराष्ट्र केसरी आणि एकच हिंद केसरी वर्षात झाला पाहिजे. मग तो संघटनेकडनं करा नाही तर कसा बी करा. आणि त्या ऐका, ही जी हिंद केसरी सगळी जी मैदानं होत्यात ही गाडा मालकांच्या जीवावर होत्यात. म्हणजे हो का, यांनी बक्षीस ठेवायची 1 लाख रुपये, 5 लाख रुपये खर्च होतो सगळ्या बक्षिसांचा मैदानात अख्ख्या, आणि 1000 गाडी आली की त्याला होते 10 लाख रुपये गोळा, 5 लाख रुपये आयोजकांना शिल्लक राहतात. म्हणजे हे मैदान कोणी घेतलं? आमच्या गाडा मालकांनी घेतलं. आणि ह्याचं बक्षीस कोणी मोठेपणा कोणी घेतला? त्या गावाने घेतला. ज्या गावात दम आहे त्या गावाने हिंदकेसरी किताब घ्यायचा, शून्य प्रवेश फी ठेवा, काय फरक पडत नाही. आणि त्यांनी ज्याच्यात दम आहे तो हिंदकेसरी होईल. उगाच आमच्या गाडा मालकांचेच पैसे सगळे आमचंच आणि गाव उड्या आणणार, हे चालणार नाही. काय होते माहिती का हिंदकेसरी किताबात आणि सगळ्या गोष्टी होत्यात. ज्या गावात दम आहे महाराष्ट्रात, कोणता बी गाव असू द्या, बाबा तुझी ताकद आहे का 10 लाख रुपये खर्च करायची हिंदकेसरी किताब द्यायला, तुझी 1 रुपया बी प्रवेश फी घ्यायची नाही, तर तू ती हिंदकेसरी किताब घे. असं करा तरच त्याला उपयोग आहे. उगा कुणी उठतंय, उद्या कुणी उठतंय.